हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या रक्तगटाचं रहस्य. पुण्यातील शांत उपनगरात राहणारे समीर आणि राधा देशमुख हे मध्यमवर्गीय जोडपं. त्यांचा दहा वर्षांचा मुलगा आदित्य हुशार, पण गेल्या काही दिवसांपासून सतत थकलेला दिसत होता. खेळायला कमी, खाणं कमी आणि शाळेतही लक्ष लागत नव्हतं. एका सकाळी आदित्य अचानक शाळेतच बेशुद्ध पडला. घाबरलेल्या राधाने त्याला तात्काळ जवळच्या रुग्णालयात नेलं. डॉक्टरांनी सांगितलं, काही गंभीर नाही, पण काही टेस्ट कराव्या लागतील. रक्त चाचणी महत्त्वाची आहे. राधा आणि समीर दोघेही निर्धास्त होते, पण त्या टेस्टच्या रिपोर्टनं त्यांच्या आयुष्याची दिशा बदलून टाकली. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी रिपोर्ट समोर ठेवला. रिपोर्टमध्ये सर्व काही सामान्य आहे, पण एक गोष्ट जरा विचित्र आहे. राधा आणि समीर गोंधळले. विचित्र म्हणजे? समीरने विचारलं. आदित्यचा रक्तगट एबी प्लस आहे, पण राधा मॅडमचा ओ प्लस आणि समीर सरांचा ए प्लस. क्षणभर सगळं थांबलं. राधाला डॉक्टर काहीतरी चुकीचं वाचतायत असं वाटलं. कदाचित चुकून दुसऱ्याचं सॅम्पल मिक्स झालं असेल, ती म्हणाली. ते शक्य नाही, रिपोर्ट अचूक आहे, डॉक्टर शांतपणे म्हणाले. त्या क्षणापासून घरातील वातावरण बदललं. राधा संध्याकाळ शांत होती. समीरच्या मनातही वादळ सुरू झालं होतं. राधा, काही सांगायचं आहे का? काय म्हणायचं आहे तुला? ती थरथरत्या आवाजात म्हणाला. आदित्यचा रक्तगट आपल्यासारखा नाही, हे कसं शक्य आहे? त्या रात्री पहिल्यांदा त्यांनी एकाच घरात असूनही एकमेकांकडे न बघता रात्र काढली. दुसऱ्या दिवशी राधा सरळ मॅटर्निटी रेकॉर्ड विभागात गेली. तिच्या डिलिव्हरीला दहा वर्षं झाली होती, पण तिला आठवत होतं की तिला श्रीराम हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. हॉस्पिटलमध्ये तिला रिसेप्शनवर फारसे लोक ओळखत नव्हते, पण एक जुन्या नर्सने तिला ओळखलं. राधा मॅडम? तुम्ही दहा वर्षांपूर्वी इथे डिलिव्हरी केली होती ना? तुम्हाला आठवतंय त्या रात्री वीज गेली होती? त्या नर्सच्या एका वाक्याने राधाच्या अंगावर काटा आला. वीज गेली होती? हो. त्या दिवशी दोन बाळांचा जन्म एकाच वेळी झाला होता. थोडा गोंधळ झाला होता. राधाचं हृदय जोरात धडधडू लागलं. ती ताबडतोब रेकॉर्ड पाहायला पाहण्याची मागणी केली. जुन्या फाईलमध्ये तिचं नाव, तारीख आणि एक कोड नंबर, ए बारा. त्याच दिवशी आणखी एक प्रसूती झाली होती, ए तेरा.
दुसऱ्या दिवशी त्या दुसऱ्या बाळाच्या आईचं नाव होतं अनिता सावे. राधा आणि समीर आता या सत्याच्या शोधात निघाले. ती थेट अनिता सावेच्या पत्त्यावर गेले, पण ते ठिकाण आता रिकामं होतं. शेजाऱ्यांनी सांगितलं, ते लोक तीन वर्षांपूर्वी नाशिकला गेले. त्यांचा मुलगाही तुमच्या मुलासारखा दिसतो थोडा थोडा. राधाच्या पायाखालची जमीन सरकली. ती आणि समीर दोघेही नाशिकला गेले आणि काही दिवस शोध घेतल्यानंतर अखेर त्यांना ती अनिता सावे सापडली. एका छोट्या कॉलनीत राहणारी, साध्या पोशाखातली शांत स्त्री. राधा समोर गेली. मी राधा देशमुख. तुम्ही कधी श्रीराम हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी केली होती का? अनिताच्या डोळ्यांत गोंधळ आणि भीती होती. हो, पण तुम्ही कोण? राधाने हातातला रिपोर्ट तिच्यासमोर ठेवला आणि काही क्षणांनी दोघींच्या डोळ्यांत पाणी आलं. अनिताने आपला मुलगा अर्णव बोलावला. राधा थिजून गेली. तो मुलगा दिसायलाच आदित्यसारखाच होता. चेहऱ्याची रचना, डोळ्यांचा आकार, सगळं जवळजवळ सारखं. समीरने दोन्ही मुलांकडे पाहिलं आणि थोडा वेळ शांत राहिला. डॉक्टरांनी नंतर डीएनए टेस्ट केली आणि परिणाम स्पष्ट होता. आदित्य हा प्रत्यक्षात अनिताचा मुलगा आणि अर्णव हा राधा व समीरचा मुलगा. आता प्रश्न होता, काय करायचं? दहा वर्षं ज्या मुलाला आपण आपल्या छातीशी धरलं, त्याला परत द्यायचं का? राधा आणि समीर रात्रभर झोपले नाहीत. अनितासुद्धा द्विधा मनस्थितीत होती. शेवटी चारही जण, दोन्ही आई-वडील आणि दोन्ही मुले भेटले. आदित्य शांतपणे म्हणाला, आई, मला माहीत नाही माझं रक्त कोणाचं आहे, पण माझं मन तुमचं आहे. राधाच्या डोळ्यांत अश्रू आले. तिने त्याला मिठी मारली. अनिता आणि समीर दोघेही निःशब्द होते. कायदेशीरदृष्ट्या दोन्ही कुटुंबांनी एकमेकांच्या मुलावर समान पालकत्व घेतलं. राधा आणि समीरने अर्णवला शाळेच्या सुट्टीत आपल्या घरी ठेवायला सुरुवात केली आणि आदित्यही अनिताच्या घरी जाऊ लागला. हळूहळू सगळं सामान्य झालं. पण त्या दिवशी राधाने आपल्या डायरीत एक ओळ लिहिली, रक्त एकाच शरीरात असतं, पण नातं आत्म्याचं असतं. आदित्य आता डॉक्टर झाला आहे आणि दरवर्षी तो त्या श्रीराम हॉस्पिटलमध्ये विनामूल्य बालरुग्ण तपासणी करतो. त्याच्या टेबलावर ठेवलेलं एक फोटो फ्रेम, चार लोकांचं चित्र, दोन आई, दोन वडील आणि दोन मुले. त्याच्या खाली लिहिलंय, कधी कधी नातं रक्तातून नाही, विश्वासातून जन्मतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.